म्हणजे सत्याचा विजय.
पण सत्य शोधायचं कसं?
न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन. एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS NEWS NETWORK.
चोवीस तास वर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार.
भगूर येथील क्रांतीसूर्य भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमी भगूरकडे जाणाऱ्या मुख्य प्रवेशद्वार असलेल्या रेल्वे बोगद्याच्या खाली कायमस्वरूपी साचणाऱ्या पाण्याची समस्या कायमस्वरूपी मार्गी लावा असे आवाहन भाजप माजी सैनिक आघाडीचे नाशिक जिल्हाध्यक्ष दिनकर पवार यांनी केले. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचे भगूर येथे स्मारक असून या ठिकाणी देशभरातून पर्यटक सावरकर प्रेमी अभिवादन करण्यासाठी जन्मस्थळी येत असतात. मात्र रेल्वे बोगद्याखाली साचलेल्या पाण्यातून ये जा करावे लागते. त्या पाण्याच्या दुर्गंधीमुळे परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधीचा वास येत असून येणारे जाणारे शालेय विद्यार्थ्यांसह भगूरमध्ये रोज ये जा करणारे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. यापूर्वी अनेकदा नगर परिषदेला स्थानिक नागरिकांनी अनेकदा अर्ज व निवेदने दिली, मात्र भगूर नगर परिषदेकडून कुठलीही दखल घेतलेली नाही. दिवस रात्र ज्येष्ठ नागरिक, महिलांसह शाळकरी मुले मोठ्या प्रमाणात रेल्वे बोगद्याच्या खालून ये जा करत असतात. तरी पण घाण पाण्याची समस्या जैसे थेच असून पालिकेत गेली वीस ते पंचवीस वर्षापासून सत्ताधाऱ्यांनी सत्ता उपभोग घेतला आहे. मात्र मात्र गावाच्या समस्या दूर होण्याचे नाव काही घेईना. मग सत्ताधाऱ्यांनी टक्केवारीचेच कामे केली का असा रोष स्थानिक नागरिकांकडून शहरातील कट्ट्यावर चर्चा रंगत आहे. नुकताच भगूर पुत्र सावरकर यांची येत्या बुधवारी अठ्ठावीस मे रोजी जयंती असून दिवसभर भगूरमध्ये सकाळपासून रात्रीपर्यंत भरगच्च विविध कार्यक्रमांचे आयोजन सावरकर जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. मात्र भगूरच्या नगर परिषद प्रशासनाला आता तरी जाग येणार का असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. याविषयी बोलताना आपली संतप्त प्रतिक्रिया माजी सैनिक आघाडीचे नाशिक जिल्हाध्यक्ष दिनकर पवार यांनी बीबीएस न्यूजशी बोलताना दिली आहे. याप्रसंगी सावरकर जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष रमेश पवार, अशोक मोजाड, नाशिक जिल्हा नौदल सैनिक संघ अध्यक्ष अरुण गव्हाणे, बंडू गायकवाड हे यावेळी उपस्थित होते. Bharat Chavan, B B S news, Bhagur, Nashik.
मी माजी सुभेदार मेजर दिनकर रतन पवार, राहणार देवळाली कॅम्प. मित्र हो, अठ्ठावीस तारखेला भगूरपुत्र क्रांती सूर्य स्वातंत्र्यवीर सावरकर साहेबांची जयंती आहे आणि या भगूर सारख्या पवित्र जन्म नगरीत त्यांचा जन्म झालेला आहे आणि ह्या भगूर सारख्या पवित्र नगरीने जवळजवळ पन्नास पन्नास स्वातंत्र्य सैनिक दिलेले आहेत. पण आज ह्या भगूर नगरीची अवस्था अशी झालेली आहे की ह्या भगूर नगरीचं प्रवेशद्वार कोणतं, त्या बाजूने जर विजयनगरहून आलं तर रोड निम्मा खोदलेला आहे, इकडून आलं तर ह्या रोडचं काम झालेलं आहे. आणि हा पाठीमागं बघा, हा रेल्वेचा बोगदा पाच वर्षापासून झालेला आहे. त्या रोडची दुर्दशा कशी, आज अठ्ठावीस तारखेला पूर्ण भारतातून बरेच पर्यटक, स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमी लोक आपल्या भगूर नगरीत येणार आहे आणि ह्या दुर्गंधीतून येणार आहे का? हा मागचा रोड बघा, बोगदा बघा, गुडघा गुडघ्याभर चिखल झालेला आहे आणि इथं एवढं लांब उभे तरी याची दुर्गंधी येते, तरी हा कोण साफ करणार? गेल्या पस्तीस वर्षापासून या बोगद्या, हा पाच वर्षांनी बोगदा झाला आणि पस्तीस वर्षापासून या नगरीला एक स्वतंत्र असा एक रस्ता सुद्धा नाही की प्रवेशद्वार नाही की हे स्वातंत्र्य सावरकरांचं प्रवेशद्वार आहे असं. तो माझी ही शासनाला विनंती आहे की ह्या बोगद्याचं याचं शुभ शुभीकरण किंवा याची साफसफाई अठ्ठावीस तारखेच्या अगोदर करावी. कालच तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब व उपमुख्यमंत्री आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा जो हे होता की भगूरला थीम पार्क होणार, चाळीस कोटी दिले, त्यातून पन्नास पंधरा कोटी त्यांनी दिले. माझं हे म्हणणं आहे की येणारा पैसा हा जातो कुठं, की जर ह्या गावात येण्याकरता हे दुर्गंधी घेऊन लोक येत असतील ते भगूर नगरीचं काय नाव घेऊन जातील, कसे म्हणतील की भगूर नगरी. आता माझ्या शेजारी पस्तीस वर्षापासून उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष साहेब आहे, त्यांनाही हे वाईट वाटलं, ते स्वतः उभं राहिले की हे कसं साफ होईल, जर यांनी साफ केलं नाही तर सैनिकांनाच काहीतरी पर्याय करावा लागेल. माझी शासनास या मुख्याधिकारी साहेब जो भगूर नगर परिषदचे यांना नम्र विनंती आहे की येत्या दोन तीन दिवसात हा गाळ काढून याचं सुशोभीकरण करावं. आणि शासनाला कॉन्टेंट बोर्डला सुद्धा विनंती की त्या बाजूनी ह्या बाजूनी जसं हा कॉन्टेंट हे केलेलं आहे त्या बाजूनी सुद्धा सिमेंट कॉन्क्रीटचे भिंती बनवून तिथं स्वातंत्र्यवीर सावरकरांचं पूर्ण जीवन चरित्र तिथं रेखाटावं, ताकी बाहेरून येणारे जे पर्यटक असतील, स्वातंत्र्य प्रेमी असतील, त्यांना ते त्यांचं सावरकरांचं पूर्ण जीवन चरित्र त्या भीतीवर दिसायला पाहिजे. हीच माझी शासनास भगूरच्या मुख्याधिकारी साहेब यांना नम्र विनंती आहे की यांनी हे व्यवस्थित काम करावं, हा इथला गाळ काढावा, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर.